नमस्कार मंडळी, कशात मजेत आहात ना? मजेत असेलच हवं. मी तुमचा भाऊ RAVI VARANDE घेऊन आलोय दुबईतील मराठी आवाज चॅनलवर नवीन व्हिडिओ. तुम्हाला प्रश्न पडतो, सर्वांना प्रश्न पडतो, मला सुद्धा प्रश्न पडला होता, अरे हे दुबईतील व्हिजिट व्हिसा आणि टुरिस्ट व्हिसा हा नक्की आहे काय, ह्याच्यामध्ये काय डिफरन्स आहे बरं? होय, त्याचाच उत्तर मी आज घेऊन आलोय हे आपल्या नवीन व्हिडिओ. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. Let's see. सर्वात आधी मी तुम्हाला सांगतो की टुरिस्ट व्हिसा नक्की काय असतो. टुरिस्ट व्हिसा हा फक्त पर्यटन करण्यासाठी तुम्हाला दिला जातो. म्हणजे काय, तुम्ही हा व्हिसा घेऊन फक्त दुबईमध्ये फिरण्यासाठी येऊ शकता. होय, हा व्हिसा घेऊन तुम्ही समजा ठरवलं की मला काम शोधायचं आहे, पॉसिबल नाही आहे. या व्हिसाने तुम्ही दुबईमध्ये काम करण्याची परवानगी तुम्हाला नाही आहे. हा व्हिसा फक्त फिरण्यासाठी असतो. तुम्ही या याची कालावधी तीस दिवस ते साठ दिवस या कालावधीचा असतो. तुम्ही त्या दिवसामध्ये एन्जॉय करा दुबईमध्ये आणि परत जावा आपल्या इंडियामध्ये. याचा कालावधी ना तुम्ही समजा तुम्हाला बनवायचा आहे तर तुम्हाला हा पाच ते सहा दिवसामध्ये इझिली भेटतो. कधी कधी दोन ते तीन दिवसामध्ये सुद्धा भेटतो. व्हिजिट व्हिसा थोडा वेगळा आहे. व्हिजिट व्हिसा सुद्धा तीस ते साठ दिवसाचा असतो, परंतु व्हिजिट व्हिसा हा तुम्ही दुबईमध्ये राहताय, तुम्हाला वाटते तर तुम्ही एक्सटेन्शन करू शकता, म्हणजे तो तुम्ही वाढवू शकता पुढे. परंतु टुरिस्टमध्ये असं नव्हतं. प्लस व्हिजिट व्हिसा हा तुम्हाला स्पॉन्सर केला जातो. फॉर एक्झाम्पल, मी आता इथे दुबईमध्ये आहे, तर मी माझ्या मित्राला बोलवायचं आहे, तर मी मित्राला स्पॉन्सर करून व्हिजिट व्हिसा देऊन त्याला घेऊन येऊ शकतो. म्हणजे आपले नातेवाईक, आपले मित्र आपल्याला ते स्पॉन्सर करून इथे घेऊन येऊ शकतात त्या व्हिजिट व्हिसाच्या द्वारे. प्लस व्हिजिट व्हिसामध्ये काय असतं, समजा तुम्हाला वाटतंय ना तुम्हाला जॉब शोधायचा आहे, तर व्हिजिट व्हिसावरती तुम्ही जॉब शोधू शकता, चालतं. मी सुद्धा तेच केलं होतं. व्हिजिट व्हिसा घेतला होता, मला माझ्या मित्राने दिला होता. दुबईमध्ये आलो, जॉब शोधला आणि आता तुमच्यासमोर आहे. शब्दात सांगायचं झालं ना तुम्हाला, तर समजा तुम्ही दुबईमध्ये फिरायला येत आहे, बुर्ज खलिफा बघायला येत आहे, बीचवरती मजा करायला येत आहे, उंटावरती बसायचं आहे, वाळवंट बघायचं आहे, या सगळ्या गोष्टीला येत आहे, तर तुम्ही टुरिस्ट व्हिसा वापरा. समजा तुम्ही तुमच्या नातेवाईकडे येत आहे, तुम्ही जॉब शोधायला येत आहे किंवा तुम्हाला अजून काय काम आहे, तर तुम्ही घ्या व्हिजिट व्हिसा, जेणेकरून तुम्ही दुबईमध्ये काम शोधू शकता इझिली व्हिजिट व्हिसावरती. चालतं, हो चालतं. हां, हेच तुम्हाला मला डिफरन्स सांगायचं होता की व्हिजिट व्हिसा आणि टुरिस्ट व्हिसा यांच्यामध्ये थोडासा, आता काही लोकांना अजूनही तो डिफरन्स कळाला नसेल तर ठीक आहे, कारण एवढा काही डिफरन्स नाही आहे. थोडक्यात हॉलिडेसाठी तुम्ही येताय तर तुम्ही घ्या टुरिस्ट व्हिसा आणि जॉबसाठी येताय तर व्हिजिट व्हिसा. जर व्हिडिओ आवडला असेल, चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं करून घ्या, कारण तुमचा भाऊ तुम्हाला अशाच नवीन नवीन माहिती व्हिजिट व्हिजिट व्हिसा असतील किंवा अजून कोणत्या रिलेटेड दुबईतील तुम्हाला ए टू झेड माहिती देणार आपला रवी भाऊ. त्यासाठी व्हिडिओ सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत thank you so much.